स्वस्नेहनी मंत्रन, स्वस्नेहनी मंत्रन, स्वस्नेहनी मंत्रन। आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळ गौतम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार कर्मवीर शंकररावजी काळे साहेब यांचे तेरावे पुण्यस्मरण निमित्त कर्मवीर कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वेळ सकाळी दहा वाजता स्थळ गौतम पब्लिक स्कूल गौतम नगर कोळपेवाडी तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर शुभस्ते नामदार माननीय श्री दत्तात्रेय भरणे साहेब कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब माजी आमदार ज्येष्ठ संचालक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे चेअरमन कर्मवीर शंकरराव काळे सहकार साखर कारखाना लिमिटेड तरी कृपया या समारंभात आपण आवश्यक उपस्थित राहावे ही विनंती